तर सगळ्यांना हाय. तर बघा आता संध्याकाळच्या पाच वाजल्यात आणि आज माझ्या चॅनलला ब्लॉगच नाही. सकाळपासून कामातच होते, आवरावर शूटिंगला ह्यांनी गेलं, सकाळी चपात्याचं पीठ मळलं, कृष्णाला पण शाळेत जायचं होतं, त्याच्यामुळं आवरावर चालली होती, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही सकाळपासून. म्हणलं आता घेऊन चॅनलला काहीतरी टाकावा. तर बघा आता मी आली प्रियंका ताईंच्या घरी, म्हणजे लय वेळ झालं, सकाळी दुपारीच आलोय आम्ही इथं. लाडू ही बनवलं, काठी शेव बनवली, आता करंजा बनवायच्यात.
ओय काकी, झाला का लाडू?
काय
लाडू झाला का म्हणलं?
काय झालं का?
लाडू
लाडू झालं ना बनवून. ती कुठे दुर्गे माव पिवड्या तिकडं आत्या गेल्यात बघा खेळायला.
काय माहित मला.
आणि इथं पण गणपती बसलाय, तुम्हाला मी दाखवते गणपती. राधू, ए राधा, चल गणपती दाखव मला.
काय
मी आता राधूला घेऊन जाते आणि घरात पण दाखवते काय काय ते.
काकीपेक्षा छोटी आहे.
तर थोड्या वेळाने येते ह्यांनी पण शूटिंगवरला आणि भाऊजी पण गेलाय शूटिंगला.
दादाची तुझी उंची लय छोटी. काकी केवढी शकत, मी तुझ्यापेक्षा छोटी आता.
मी बारके हो का. तर बघा इकडं पण गणपती बसलाय. तर संध्याकाळी आरती इथे आहे. मग आत्या म्हणल्या मी इथंच थांबते. तर घरात पण गणपती बसवलाय बघा आणि आपल्या तिकडं पण बसवलाय. तर पिहू आणि दुर्गा आत्यांपाशीच आहे तिकडं बसलेत. तर चला आता मी घरात जाते, काय काय बनवले ती पण दाखवते. आज पटापटा कामावरून लही झाले, घरचं आवरलं तरी आत्यांनी मला लय मदत केली. दीड भाकर, कालून गवारीची शेंग, टमाटो करून ती दिलं सगळं बांधून जिथले तिथं. तरी मला म्हणले कढईच दी, उलतानाच दी, मसाल्याचे बारके डबच दी, कशाला ह्यांना लागत असेल शूटिंगला. तर मी फक्त कढई आणि उलतानाच दिलं, दुसरं काही ह्यांना दिलंच नाही. आणि जेवायला दिलं. आप्पा डबा इथं देऊन आलं. तर आता मला संध्याकाळचा परत स्वयंपाक घरी जाऊन आवरायचं. तरी मी घरातलं सगळं आवरून आले, भांडी किचन कट्टा धुवून, फरशी ती पुसून, कपडे ती. तर शंभू आहे तर घरी, त्याच्यामुळं तर चला आता मी ती करंजा करून लाटून देते. आम्ही करंजा बनवतोय ती. मी व्हिडिओ त्याचा तर घेतीच आहे, त्याचा उद्याच्याला व्हिडिओ येईल. लाडू ही ती बनवलेला पण व्हिडिओ घेतला, ती पण उद्याच्याला येईल. तर चला मी गणपती बाप्पाच्या पाया पडते. होय ताई, झालं? कधी बनवायचं?
हा?
कधी बनवायचं?
काय आता घर झालं, घेऊ का?
हा?
घेऊ का आता?
आणि बघा इकडं काय म्हणतात तो याला, काटेशेव
हम्म चकले, काटेशिवाय चकले काय पण म्हणतात.
चकली काय पण म्हणतात का,
चांगली आली पण ते शेवटचा घाणा आपण पातळ केलेलं ते वरचं वाकड.
ती डायरेक्ट तेलातच सोडलं, म्हणलं खायला होईल.
हा, खाली सगळ्यात ओला आहे.
आणि लाडू पण बनवलेत बघा इकडं.
पीठ कुठे घेतलं पीठ?
तर बघा लाडू आमचा मस्तपैकी. उद्याच्याला वेळ बहीण ह्याचा घेतलाय पूर्ण अख्खा रेसिपी.
हम्म स्पेशल घेतलाय पूजाने.
आता ही करंजाचं पीठ ती मळून ठेवलं होतं, आता लाटायचंय.
पूजाचं दुसरं कुठं आहे पीठ?
काय तुम्हीच ठेवलंय दुसरं पीठ पण.
तिथं होतं ना.
अहो लाडू त्याच्यात.
हम्म पीठ कुठं घेतलं? हा झालं. आता हे लाटायला लय वेळ जाणार आहे, लय आहे.
तर बघा परत आणखी दोन्ही एका जागेवर करा की, नाहीत नको वेगवेगळेच राहू द्या.
हम्म नाही आता करू की एकात भिजलंय की दोन्ही.
दिसले का?
हम्म
तर आज बघा, आज बाहेरचा आपण जे गणपती आता बघितला का, संध्याकाळी आमच्या प्रियंका ताई आरती करणार आहेत आणि भाऊजी जोडीची आरती.
गप अगं, वीराच्या गतीत आली.
<laughs> तर भाऊजी बघा सांगतात प्रियंकाचा स्टेजवर गेले की थार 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 हात कापतोय म्हणून.
तूच राहिले होते आता.
नाही आता गणपती कशी घेते ती पण मोरया मोरया गाणं लागले तिथं.
हा
त्याच्यावरनं तुम्ही पण मगाशी म्हणलं आज आरती आमच्याकडे मोदक करावं लागते. म्हणलं आई तर सांगा भाऊजींना मोदकाचं पेढ ते आणायला, म्हणले सांगते.
हा आता करणं व्हायचं ना पन्नास एकावन्न मोदक, कारण आरतीला भरपूर असतात बारकी मोठे. आता हे कुटाणा घातलाय त्याच्यामुळे मोदक काय करणं होणार नाही. पेड आहे तर भेटतात की मोदकाचं पेड आणावं म्हणलं.
हा भेटते, हा पेढ. तर बघा भाऊजी आज व्हिडिओ घेताय नेमका, उद्याच्याला त्यांच्या चॅनलला व्हिडिओ येईल,
हा त्यांचे व्हिडिओ सोडल्या लय झालं की इकडला दिवस तिकडं चुगल व्हिडिओ कुठं पण घेतात.
नाहीतर मी व्हिडिओ घ्यायसाठी पेशल थांबते यांचा, मग घरचा स्वयंपाक येते बाकीचं सगळं बघते.
अगं मला हे म्हणायचं होतं, ऐक की, हे म्हणायचं होतं मला, तिकडं जाऊन भाकरी करत इथनच करून देते ना.
बघू परत, आधी आपण हे करू मग बघू परत नंतर.
हाताच
त्यांना पण फोन करायचा, विचारायचं कोण कोण आहे ते.
घेतलंच नाही मग. विचारा आधी कोण थांबणार आहे कोण नाही, मग तसं स्वयंपाक करू आणि दोघं दोघं होईन पडत ना तिकडं जाऊस तर.
हा आता हे करू, आधी आम्ही घेतो आता करंजा करू. करंजा सगळ्या करून झाल्यानंतरच मी घरी जाणार, किती का वाजाना, आणि नंतर स्वयंपाक नाही इकडनं भाकरी करून नेते, नाहीतर घरी गेल्यानंतर करते.
झालं भाजी तिथं
हा काय पण होईन तसं. तर आज आरती बर का, मला तर असं वाटतंय व्हिडिओ घ्यायला प्रियंका ताईंचं मी इथं थांबायलाच पाहिजे,
तुला म्हणते ना थांब, डबा करून नाही डायरेक्ट जाताना उशीर उद्या जायला.
नाही तुमचा थरथर हात कसा कापतोय तेच मला बघायचंय.
नाही कापत, नाही कापत, काय पण म्हणतात ह्यांनी.
प्रियंका ताईंना बघा आमच्या काय अडचण आहे माहिती का, लय माणसं आहे ती दिसले ना म्हणजे काय की दबकत्यात लय, त्यांना काय वाटतं काय माहिती, लय माणसं आहे तर सगळी बघतात. त्यांना आत्यांनी सांगितले मला माणसांकडे ध्यान द्यायचं नाही, तो आरती करते ना आरतीच हे करायचं, त्याच्यामुळे भाऊजी तुम्हाला चिडवतात.
अगं हम्म, खरं हे कारण
आणि टायमिंगला जेव जेवत जावा तुम्ही तर तुमची तब्येत वाढणार, नाही तर वाढणार नाही. दोन दिवस झाला जेवला नाही, कसा ते जाड व्हायचा, कसा सुधारायचा.
दाढ ते काय झालंय, एक दाढ बसलेली पडली आणि एकाला आले सूज, खाताचे नाही काय.
माझी पण ही कडली दाढ होती किडली या, ती दवाखान्यात जायचंय आता,
किती पाच सहा महिने झाले एका दाढाने खाते मी, जेवण करते एकाच बाजूने.
दवाखान्यात जायचंय बघू आता ह्यांचं शूटिंग झाल्यानंतर जाता येईन दवाखान्यात, दाखवता येईन. तर चला आता मी ब्लॉग इथंच करते, करंजा करून घेतो.
ह्या दोन ग्लासात ह्या दोन ग्लासात किती, हे तीन ग्लास हे दोन ग्लास.
अगोदरच भरपूर मळायचं असतं पीठ, तुम्ही थोडं थोडंच मळता.
हा माप घालावं लागलं.
आणि प्रियंका ताईंनी शंकरपाळ्या पण केलं बघा, पण थोड्याच केलं, तर परत आणखीन बनावं लागेल. तर उद्याच्याला तर लय काम आहे बघा.
संध्याकाळी करते की
उद्या लक्ष्मी यायच्यात, लक्ष्म्यांना घरात किती घ्यावं लागतं, त्याचं डेकोरेशन सगळं करायचं, सगळं नीटनाटकं ठेवायचं, लक्ष्म्याला साड्या इथे नेसवायचं.
सगळ्यात जास्त हे सोपं काय ते म्हणतात, हे सोपं असतंय करायचं, पण लक्ष्मीच्या साड्या घालणं लय अवघड असतंय, त्याला लय वेळ जातो.
आत्या घालतात, आत्यांना येते साडी.
आत्या असल्या तरी दोघं दोघं असलं ना तरी लय असतंय ते, ते मुखवट लय नीटनाटकं बसावं लागतं, लय असतंय त्याचं, त्याला लय जपावं लागतं खरं.
हा हा त्याचा आपण उद्याच्याला व्हिडिओ घेऊ.
हा संध्याकाळी बारा वाजलं तरी होत नाही आपलं <laughs> त्याचं छताचं ह्याचं त्याचं लय असतंय.
हा तर चला ब्लॉग करते, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. लाडूच्या स्पेशल लाडू बघा, आमच्या जिंतीच्या ताईंना आणि भाऊंना लय लाडू आवडतात, त्यांना फोन करून म्हणले लवकर या लाडू खायला, उद्याच्याला संध्याकाळपर्यंत आला तरी चालतंय.
हे तर म्हणलं की भाऊ
तर इथं म्हणले तर ताईंच्या पण घराचा कलर द्यायचा चालू आहे बघा, मस्तपैकी पिवळा दिलाय कडनी आणि गुलाबी एक दिलाय. मला गुलाबी रंग लय आवडतो,
मम्मी, माऊनी शेवगा मागितलाय.
शेवगा मागितलाय.
जायचंय थांब.
तर चला ब्लॉग हेच करते, बाय सगळ्यांना.
माव करायला लागले.
पिवळे बाय कर, पिवळीच म्हणते राधा.
दुर्गा कुठे? दुर्गा आहे ना बाहेर?